नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी Chandrakant Mestri आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मुंबईतील जोगेश्वरी Majaswadi येथे असलेला प्रज्ञापुरी श्री स्वामी समर्थ मठ आज आपली तिसरी वर्षपूर्ती साजरी करत आहे. स्वामींच्या भक्तांसाठी हे एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. 12 वर्ष भाडेतत्वाच्या जागेत असलेला हा मठ आज स्वामींच्या कृपेने आणि सेवेकऱ्यांच्या अथक प्रयत्नाने स्वतःच्या मालकी हक्काच्या जागेत उभा आहे. चला, आज आपण या पवित्र मठाच्या वास्तूला भेट देऊया आणि येथील इतिहास आणि त्याची स्थापना याची सखोल माहिती घेऊया. तर चला मंडळी, आज आपण मजासवाडी येथील श्री स्वामी समर्थ मठात, प्रज्ञापुरी श्री स्वामी समर्थ मठात भेट द्यायला जाऊया. आणि हो, हा जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईबचं लाल बटन दाबायला मात्र विसरू नका. तर चला मंडळी, आज आपण श्री स्वामी समर्थांचा मजासवाडी येथील प्रज्ञापुरी मठ पाहूया. श्री स्वामी समर्थांच्या उपासनेसाठी 12 वर्षांपूर्वी या मठाची सुरुवात भाड्याच्या एका छोट्याशा जागेत झाली. भक्तांनी मनोभावे सेवा केली आणि या पवित्र स्थळाला चालना दिली. अखेर 3 वर्षापूर्वी मठाची स्वतःची जागा मिळाली आणि येथे या भव्य मंदिराची स्थापना झाली. हा मठ उभा राहण्यासाठी अनेक भक्तांनी आर्थिक आणि सेवेसाठी योगदान दिले. स्वामींच्या आशीर्वादाने आणि सेवेकरांच्या परिश्रमाने आज हे मंदिर 3 वर्षापासून भक्तांसाठी खुले आहे.
सागर तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. कृपावंत वा तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. विनवी तुम्हा आरती जया श्री स्वामी समर्था. अहं नाशक तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. पावन करा तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. वर्तुळगामी तुम्हीच हो श्री स्वामी समर्था. कृपा करुणी आरती सया श्री स्वामी समर्था.
आपल्या प्रज्ञापुरी श्री स्वामी समर्थ महाराज मठ मजासवाडी या इथल्या मठाची सुरुवात आणि याची थोडीशी थोडक्यात मी आपल्यापर्यंत माहिती पोहोचवते. या मठाची सुरुवात करण्याचा संकल्प हा श्री अनिमेश जोशी काका आणि श्री सौ अर्चना जोशी काकी यांनी हा संकल्प सुरू केला. या मठाची सुरुवात करण्यामागचा उद्देश एवढाच होता की स्वामी नामाचा प्रचार आणि प्रसार हा सर्वत्र व्हावा हा त्यांचा उद्देश होता. पण आत्ता ज्या प्रमाणात मठ आहे, कदाचित त्यांनी त्यावेळेला हा विचारही नसेल केला की अशा ह्या प्रमाणात होईल. त्यावेळेला त्यांनी आरतीपासून सुरुवात केली. दर मंगळवार आणि गुरुवार या दिवशी त्यांच्या स्वतःच्या राहत्या घरी, म्हणजे तेही स्वतः भाड्याच्या घरामध्ये राहत होते, त्या घरात त्यांनी आरतीची सुरुवात केली आणि स्वामी नामाचा प्रसार करण्याचा सुरुवात केली. या स्वामी नामाचा प्रसार करत असताना हळूहळू स्वामी भक्तांची वाढ होत गेली. इतकी वाढ होत गेली की त्यांच्या घरामध्ये दर गुरुवारी आणि दर मंगळवारी अगदी स्वामींचा भक्तांचा मेळाच भरत होता. आरतीपासून सुरुवात झालेली ही नामस्मरणापर्यंत झाली. जवळजवळ गुरुवारची आरती ही सकाळी संध्याकाळी जी सुरू होत होती ती 1 ते 1.5 तास या वेळेमध्ये ही आरती व्हायची आणि भक्त मोठ्या संख्येने त्यांच्या घरी आरतीसाठी आणि नामस्मरणासाठी येऊ लागले. आणि मग त्यावेळेला जोशी काका आणि त्यांचे सहकारी जे होते, ह्या त्यांच्याबरोबर म्हात्रे होते, तांबे होते, राव होते, अशा जे विविध सहकारी होते त्यांनी असा विचार केला की आता पुढे जाऊन आपण ह्या घरामध्ये आपलं होणार नाही, पुढे जाऊन स्वामींचा मठ असावा अशी. पण मठ असावा ही संकल्पना तर केली, विचार तर केला, पण त्यानंतर तो कसा करावा हा त्यांना समजत नव्हता. पण स्वामींनीच ती त्यांच्यापर्यंत अशी इच्छा पुरवली त्यांची की त्या श्री जोशी काका आहेत त्यांच्याच परिचयातील, त्यांच्याच नातेवाईकातील एका व्यक्तींनी म्हणजेच संदीप जोशी यांनी त्यांचं राहतं घर हे त्यांना आपल्या स्वामींच्या मठासाठी आपल्याला देऊ केलं भाडेतत्वावर. अशी काकांच्या घरातनं आरतीची सुरुवात ही 5 फेब्रुवारी 2009 पासून सुरुवात झाली आणि सर्व भक्तांच्या सहकार्याने आणि इच्छेने आपल्या मठाची जी स्थापना झाली ती 17 मे 2014 रोजी भाडेतत्वाच्या जागेमध्ये झाली आणि प्रतिमा स्थापनाही तेव्हाच आपण केली. यानंतर मूर्ती स्थापना केली. हळूहळू स्वामींचा जो आहे हे प्रपंच म्हणता येईल आपल्याला, तो वाढत गेला. स्वामींच्या प्रतिमेनंतर मूर्ती स्थापना सुरू झाली. आपली मूर्ती स्थापना 24 सप्टेंबर 2014 मध्ये केलेली आहे. त्यानंतर आता हा प्रश्न झाला, भाडेतत्वावर जागा झाली. माणसाच्या अपेक्षा भक्तीमध्ये गेल्यानंतर स्वामींची भक्ती करता करता सर्व स्वामी भक्तांच्या अपेक्षा वाढत गेल्या आणि आता वाटायला लागलं आता ही भाडेतत्वाची जागा आहे, आज ना उद्या खाली करायचीच आहे, तर स्वामींच्या स्वमालकीची जागा असायला पाहिजे. ही इच्छा सगळ्यांच्याच मनात होती. पण त्यावेळेला ट्रस्टकडे आपल्याकडे तेवढा पुरेसा म्हणजे पुरेसा पण म्हणता येणार नाही, पैसेच नव्हते की आपण एखादी जागा विकत घ्यावी. पण आपण शोधात होतो की असं कोणीतरी व्यक्ती मिळेल की आपल्याला थोडे थोडे टप्प्याटप्प्याने पैसे देता येईल आणि आपण स्वामींची स्वमालकीची जागा होईल. आणि अशा प्रकारे आपल्याला अशी व्यक्तीही भेटली, किरण राणे या व्यक्तीने ही जागा जी आता मठ आहे ती जागा आपल्याला त्यावेळेला आपण विकत घेतली यांच्याकडनं. 24 नोव्हेंबर रोजी आपण 2021 या दिवशी आपण या इथे या जागेमध्ये आलो. ही जागा आपण तब्बल 78 लाखाला घेतली आणि हे 78 लाख 1 रुपया नसतानाही आपण सर्व भक्तांच्या सहकार्याने आपण हे जमा केलेले आहे. आणि ह्यासाठी सर्व प्रज्ञापुरीच्या सेवेकऱ्यांनीही म्हणतात ना फार मोठे कष्ट घेतलेले आहेत. स्वामींची सेवा अगदी प्राण ओतून केलेली आहे आणि त्याचं फळ हे आज आपल्या सगळ्यांना दिसत असेल. आणि ही जागा घेतल्यानंतर 3 फेब्रुवारी 2022 या दिवशी आपण जीर्णोद्धार केला आणि स्वामींना इथे स्थानापन्न केले. अशा प्रकारे हा मठाचा प्रवास सुरू झाला आपला. आणि आज 3 फेब्रुवारी आजचाच दिवस, आज 3 वर्ष हा म्हणता गेले आणि आजच्या ह्या 3 फेब्रुवारी दिवशी पुन्हा मला हे सर्व सांगताना आणि पुन्हा मागच्या आठवणींना उजाळा देताना खूप छान बरं वाटतंय. कारण केलेल्याचं सार्थक जेव्हा होतं त्यावेळेला खरंच खूप छान वाटतं सांगायला. पण ह्याच्यामधनं परिश्रम आणि खूप अडचणींनाही सामोरे सगळेच जण गेलेले आहेत आणि त्या सांगायला गेलो तर आपल्याला वेळ पुरेसा पडणार, कारण जेव्हा काही चांगलं करायचं असतं तेव्हा अडचणी येतच असतात आणि त्या अडचणींना मात देऊन स्वामींनी हे सर्व आम्हा सर्वांकडनं आणि भक्तांकडनं करून घेतलं. आपल्याला या मठामध्ये येण्यासाठी प्रज्ञापुरी श्री स्वामी समर्थ महाराज मठ, मजासवाडी, जोगेश्वरी. आपण जोगेश्वरी स्टेशनवरनं आलात की आपल्याला रिक्षा आणि शेअर रिक्षा असतील, त्या शेअर रिक्षा मजासवाडी शेवटच्या स्टॉपला उतरतील. त्या स्टॉपला उतरल्यानंतर अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आपला मठ आहे. आपण अशा या प्रकारे मठामध्ये येऊ शकता.
मंडळी, जोगेश्वरीतील मजासवाडीतील या स्वामी मठाचा संपूर्ण कारभार प्रज्ञापुरी श्री स्वामी समर्थ रिलिजियस आणि चॅरिटेबल ट्रस्ट या नोंदणीकृत संस्थेद्वारे पाहिला जातो. हा मठ केवळ भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठीच नव्हे, तर समाजासाठीही अपार सेवा करीत आहे. आजवर 15 ते 16 गरजू रुग्णांसाठी तब्बल 2 लाख रुपयाहून अधिक आर्थिक मदत या मठाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली आहे. गरजू विद्यार्थ्यांसाठी 1.5 लाखाहून अधिक आर्थिक सहाय्य त्यांच्या वार्षिक शैक्षणिक शुल्कासाठी वह्या, पुस्तके आणि शालेय साहित्य देण्याकरिता करण्यात आले आहे. यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शिक्षण अडथळ्याविना सुरू राहिलेले आहे. मठातर्फे दरवर्षी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि करिअर गाईड सेमिनार यांचे आयोजन केले जाते, जे मुलांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या मठात शिक्षण, कला आणि संस्कार यांचा एक अद्वितीय संगम अनुभवायला मिळतो. परंतु हेच नव्हे, विकलांग, गंभीर आजारी रुग्णांसाठी विशेष सेवा उपलब्ध आहे. ज्या भक्तांना मंदिरात येण्याची इच्छा आहे पण ते चालू शकत नाही, त्यांच्यासाठी व्हीलचेअर सुविधा मठात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. थॅलेसिमिया रोगाने ग्रस्त बालकांना वारंवार रक्ताची आवश्यकता असते. या मठातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते, ज्यामुळे ह्या रुग्णांना जीवनदायी रक्त पुरवले जाते. या कार्यामध्ये असंख्य भक्तगण आपले योगदान देतात आणि त्यामुळे हा मठ समाजसेवेचे एक अनमोल केंद्र ठरले आहे. हे सर्व कार्य, ही सेवा, हे यश हे सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि त्यांच्या भक्तांच्या निस्वार्थ सेवेमुळे शक्य झालेले आहे.
करोना काळामध्ये आत्तापर्यंत जरी काही नसलं तरीही सर्वांनी जे धान्य होतं, धान्य वाटपाचंही काम आपण त्या करोना काळामध्ये केलेलं आहे. त्याशिवाय मालाडला जी आग लागली होती त्या पूर्ण आगीमध्ये ज्या घरांना उद्ध्वस्त झालेली त्या घरांसाठी आपण ट्रस्टच्या वतीने त्यांना पूर्ण धान्याचं वाटप आपण केलेलं होतं. पुन्हा त्यांना ज्या लागणाऱ्या वस्तू होत्या घरगुती त्याही आपण दिलेल्या होत्या. त्याशिवाय महाड येथे पूरग्रस्तांनाही आपण जवळजवळ 100 लोकांना आपण पूर्ण अन्नधान्य, कपडे असं आपण या प्रकारचं वाटप केलेलं होतं की जेणेकरून आपल्या त्या मुलांसाठी, त्या कुटुंबासाठी आपल्याकडनं सहकार्य मिळावं या उद्देशाने. आणि अजूनही भविष्यामध्ये असा मानस आहे की मुंबई सोडून ज्या दुर्गम जे भाग आहेत, जो पुढचा मानस आमचा आहे, जे दुर्गम भाग आहे तिथे काही सुविधा मुलांसाठी शैक्षणिक सुविधा द्यावी किंवा काही कुटुंब आहेत त्यांना काही कुठली वैद्यकीय गरज आहे का, अशी ही जाणून घेऊन त्या वया विभागामध्ये म्हणजे मुंबई शहरामध्ये भरपूर विकसित आहे आपण आणि सर्वांना सगळ्या सोयी लवकर मिळत असतात. पण काही आम्ही असे दुर्गम भागही बघितलेले आहेत की त्या ठिकाणी नाही मिळत. पण आमची आता यापुढे अशी आमची मानस आहे की यापुढे या विभागामध्ये या ठिकाणी जाऊन त्यांना ज्या ज्या सुविधा देता येईल त्या त्या सुविधा ट्रस्टच्या वतीने देऊ आम्ही. आणि मी सर्वांना विनंती करेन, यासाठी आपण आर्थिक देणगी स्वरूपात आपण रीतसर पावती करून यामध्ये आपला खारीचा वाटा उचला असं मी नक्कीच सगळ्यांना आवाहन करेन. आपल्या मठामध्ये विविध कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम होत असतात, याग होतात, विविध प्रकारचे याग आहेत, अभिषेक होत असतात. त्याशिवाय नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन होत असतं. नवरात्रीत 9 दिवस स्वामी आदिमाया या स्वरूपात असतात. त्यावेळेला सर्वजण या दिवशी कवडी पूजन, कुंकुमार्चन अशा प्रकारच्या आणि त्याशिवाय स्वामींना खडानारळाची ओटी अगदी साडी चोळीनी भरत असतात. आणि ज्या ज्या वेळेला कार्यक्रम असतात, दत्त जयंती यावेळेलाही सर्वांचं अन्नदान, त्याशिवाय जे होणारे अभिषेक असतात, ज्या ज्या वेळेला आव्हान आपण करत असतो त्या आव्हानाला सर्वजण सहकार्य करतात आणि यापुढे तुम्ही करत राहाल ही मला अपेक्षा आहे. कारण दत्त जयंतीच्या वेळेला, आपल्या स्वामी जयंती, पुण्यतिथी या वेळेला जेव्हा जेव्हा आव्हान केलं जातं त्यावेळेला तुम्ही सर्व भक्तजन गण भरभरून प्रतिसाद देत असतात आणि त्याबद्दल खरंच आम्ही सगळ्यांचे ऋणी आहोत. कारण जेव्हा मठ स्थापन केला त्यानंतर जे मठाचं आता तुम्हाला जे काम दिसत असेल लाकडी, यासाठी आम्ही आव्हान केलं होतं. खरंच भक्तांचे मी खूप आभार मानेन, कारण एक महिन्यामध्येच भक्तांनी जे 3 ते 4 लाखाचं आपल्याला गरज होती त्याचं आपण आव्हान केलं होतं आणि भक्तांनी एक महिन्याच्या अवधीमध्ये एवढी थोडी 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 करून जशी यथाशक्ती देणगी देता आली त्या देणगीमार्फत आपलं हे 4 लाखाचं रक्कम जमा होऊन आपलं हे मठाचं काम सुरू झालं. उर्वरित कामही आपलं सभा मंडपाचं आहे, पुन्हा ध्यान मंदिराचं आहे. काही आपण सर्वांना आवाहन करत आहोत त्याप्रमाणे सर्वांना यथाशक्ती आपण जी काही सहकार्य आपल्याला देणगी स्वरूपात करता येईल त्यांनी नक्कीच करावं. मठामध्ये येऊन आपण आपला संपर्क साधू शकतात. त्याशिवाय 9987042937 या नंबरवरही आपण संपर्क साधू शकता, जेणेकरून तुम्हाला अजून अधिकाधिक काही कोणती माहिती हवी असेल, काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारू शकता. आणि आपल्या मठातील होणाऱ्या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून सहभाग घ्या. त्याशिवाय ह्या जोगेश्वरी आपला मजासवाडी या इथे जो मठ आहे या मठाला आपण सर्वांनी अवश्य एकदा भेट द्या. सुंदर असा मठ आपण सर्वांसाठी केलेला आहे. आपला गाभारा आहे, स्वामींचं स्वयंपाकघर आहे, सभामंडप आहे आणि खास करून मठाचं आकर्षण म्हणजे भक्तांसाठी आपण खास हा ध्यान मंदिराची जे संकल्पना केलेली आहे तीही पाहण्यासारखी आहे. तिथे आपल्याला 5 ते 10 मिनिटं बसून आपण शांतपणे आपण स्वामींचं नामस्मरण ध्यान करू शकतो, अशी आपण या इथे योजना केलेली आहे. तेव्हा सर्वांनी या प्रज्ञापुरी श्री स्वामी समर्थ महाराज मठ जोगेश्वरी पूर्व या इथे येऊन आपण नक्कीच मठामध्ये दर्शन घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
नमः. आसनस्थाने अक्षतानं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. चार वेळा हातामध्ये ब्राह्मणामध्ये पाणी सोडून द्यायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. हस्तयोर्घ्यं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. आचमनीयं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. स्नानं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. स्नानानन्तरं आचमनीयं समर्पयामि. परत एकदा त्याच्यात गोलाकार अक्षर व्हायच्या सुप्रतिष्ठिता सन्तु. पीठदेवताभ्यो नमः. वस्त्रावस्त्रार्थे सर्वालंकारार्थे अक्षतानं समर्पयामि. यज्ञोपवीतार्थे अक्षतानं समर्पयामि. साबणात एकदा पाणी सोडून द्यायचं. वस्त्र यज्ञोपवीतार्थे आचमनीयं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. सर्वालंकारार्थे अक्षतालोद्भव यथालाभपुष्पं पत्रं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चन्दनं हरिद्रादि कुङ्कुमादि परिमलद्रव्यं सर्वालंकारार्थे अक्षतानं समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादि मयच्छतु मया पुष्पाणि पुष्पाणि प्रतिगृहीताः. पाणी सोडून द्यायचं. पीठदेवताभ्यो नमः. स्थापितदीपं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. स्थापितदीपं समर्पयामि. पीठदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे हातामध्ये पाणी घ्यायचं. तिसऱ्या फळासोबत गोलाकार पाणी फिरवायचं. नैवेद्यार्थे फलोपार नैवेद्यं समर्पयामि. अजून दोन वेळा प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यामध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा. रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा.
पाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. स्वामी समर्थ विश्वंभरा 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 स्वामी समर्थ विश्वंभरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.